Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. Feng shui बऱ्याच गोष्टींमध्ये वापरली जाते, म्हणजे मोठ्या मोठ्या बिल्डिंग्ज डिझाईन करण्यापासून, प्लॉट्स, फार्म हाऊसेस असे डिझाईन करण्यापासून. पण आज आपण सिम्पल बघणार आहोत की फेंगशुईप्रमाणे कुठली झाडं आपल्या घरात आपण लावू शकतो आणि का लावायची अशी, त्याचं काय सिम्बॉलिझम काय आहे, म्हणजे ते कशासाठी आपण लावली जातात ही झाडं. जगभरामध्ये, देशादेशांमध्ये, वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये झाडांना धार्मिक आणि सांस्कृतिक असं महत्त्व आहे. भारतामध्ये वड, पिंपळ, नारळ आहे, तुळस अशा कितीतरी झाडांना धार्मिक महत्त्व आहे, आपटा आहे. तसंच बाकीच्या देशांमध्ये पण झाडांना खूप सांस्कृतिक महत्त्व आहे. जसं की इजिप्तमध्ये एक फायकस सायकामोर म्हणून झाड आहे, म्हणजे वडाच्याच फॅमिलीतलं आहे, तर त्याला ट्री ऑफ लाईफ असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये देव असतात असं मानलं जातं. ख्रिसमसचं सिम्बल आहे हॉलीच्या झाडाची पानं. आपल्याला दिसतात ती हॉलीची पानं, ती काटेरी असतात जरा, आणि असं ख्रिश्चॅनिटीमध्ये मानतात की जीजसला जो मुकुट घातला गेला, क्राऊन घातला गेला, तो हॉलीच्या पानांचा होता आणि त्याचं जे रक्त सांडलं ते म्हणजे हॉलीच्या बेरीज. हॉली हे झाड असतं जे विंटरमध्ये तिथे हिरवं असतं आणि असं तिथे हेजला हॉलीचं झाड लावलं असतं, कारण त्याचं अर्थ म्हणजे त्याचं सिग्निफिकन्स असा असतो, ते मानतात की निगेटिव्ह एनर्जीजपासनं प्रोटेक्शन मिळतं, इवन लाईटनिंगपासनं प्रोटेक्शन मिळतं. जगभरामध्ये असे वेगळे वेगळे सिम्बॉलिझम्स आहेत, वेगळे वेगळे प्रतीक. आपल्याकडे पण आपट्याची पानं आपण सोनं म्हणून दसऱ्याला देतो. Feng shui पण प्राचीन चायनीज अशी प्रथा आहे, पारंपरिक एक ज्ञान आहे त्यांच्याकडे म्हणता येईल, किंवा एक तत्त्वज्ञान आहे, एक स्कूल ऑफ थॉट आहे, जो मनुष्याला त्याच्या वातावरणाशी संतुलन ठेवण्यावर भर देतो. म्हणजे माणसाला त्याच्या एन्व्हायरमेंटशी हार्मनी आणि बॅलन्स कसा साधता येईल हे फेंगशुईमध्ये आपल्याला बघायला मिळतं. Feng shui म्हणजे Feng shui, वारं आणि पाणी, म्हणजे वारं आणि पाणी ही ऊर्जा असते, एनर्जी असते. वारं आणि पाण्याचा मार्ग म्हणजे ऊर्जेचा मार्ग असं मानला जातो.
Feng shui मध्ये असं मानतात की सजीवांमध्ये ऊर्जा असतेच, पण निर्जीव वस्तूंमध्ये पण ऊर्जा असते. त्या ऊर्जेला किंवा एनर्जीला Chi एनर्जी म्हणतात, Chi. आणि ही Chi एनर्जी आपल्याला सकारात्मक बनवायची असते. सकारात्मक असते, पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह पण होऊ शकते ती एनर्जी. पण आपण हे बघायचं की आपल्याला जिथे Negative Energy आहे ती कशी पॉझिटिव्ह करता येईल. Feng shui मध्ये असं मानलं जातं की कोणतीही वस्तू 5 घटकांपासून बनलेली असते, म्हणजे एक किंवा त्याच्यामध्ये जास्ती घटक पण असू शकतील. तर लाकूड, माती, धातू, पाणी आणि अग्नी ह्याच्यापासून वस्तू बनलेल्या असतात, कोणतीही वस्तू. आणि त्यामुळे त्या वस्तूंमध्ये ऊर्जा असते, Chi एनर्जी असते. आणि ह्या वस्तू आपण कशा एका जागेमध्ये अरेंज करतोय त्याच्यावर तिथली एनर्जी डिपेंड असते आणि आपल्यावर म्हणजे माणसांवर इन्फ्लुएन्स करते. एखाद्या जागेमध्ये वस्तूंची मांडणी कशी केली आहे त्याच्यावर त्या जागेची Positive energy किंवा Negative Energy ही ठरते Feng shui प्रमाणे. आणि ही एनर्जी आपल्याला कंट्रोल करता येते तिथल्या वस्तूंची अरेंजमेंट करून आणि असे काही काही बदल करून. Feng shui मध्ये झाडं महत्त्वाची, कारण त्याच्यामध्ये 2 घटक असतात, माती असते आणि लाकूड असतं, आणि त्यामुळे ऊर्जा तयार होते. तसं पाहिलं तर मातीमध्ये एनर्जी असतेच, म्हणजे झाडांच्या मुळाशी जी माती असते तिथे इलेक्ट्रॉन्स आणि एनर्जी ट्रान्सफर होतच असते. ॲब्झॉर्प्शन होतं, पाण्याचं ॲब्झॉर्प्शन किंवा मिनरल्स ॲब्झॉर्ब करतात, तेव्हा ती एनर्जी, आणि सायन्सनी हे प्रूव्ह केलेलं आहे की मुळांशी एनर्जी असते, इलेक्ट्रोड्स लावून प्रूव्ह केलेलं आहे. शिवाय झाडांच्या पानामध्ये तर एनर्जी असतेच. सूर्याची एनर्जी फोटोसिंथेसिसनी ते फूड तयार करतात झाडं, त्यामुळे ती एनर्जी असतेच. तर ही जी ऊर्जा असते झाडांमधली ती माणसाला आपल्याला मिळू शकते, म्हणजे निसर्गाच्या ऊर्जेशी माणसाचं असं कनेक्शन होऊ शकतं. आता ही जी Chi एनर्जी असते, Positive energy, ती Chi एनर्जी सर्वप्रथम पुढच्या समोरच्या दारातनं, फ्रंट डोअरमधनं आपल्या घरामध्ये येते आणि ती एनर्जी मग आपल्यावर इन्फ्लुएन्स करते. म्हणजे कोण आपण घरामध्ये प्रवेश घ्यायच्या आधी ही Chi एनर्जी आपल्या सकारात्मक किंवा निगेटिव्हिटी आपल्याला आणू शकते. त्यामुळे फ्रंट डोअर म्हणजे तो पोर्च असेल, बाहेरचा एरिया असेल, आजूबाजूच्या फ्रंट डोअरचा एरिया असेल, तो असा वेलकमिंग पाहिजे. तिथे एक वेलकमिंग ॲटमॉस्फिअर पाहिजे, म्हणजे ती सकारात्मक ऊर्जा आपल्यावर अफेक्ट करते, आपल्यावर येते आणि मग ती दारातून आत जाते. असं म्हणतात की मग Chi एनर्जी जी असते ती दारातून आत जाते, फ्रंट डोअरमधनं आत जाते आणि घरामध्ये ती सगळीकडे फिरत असते आणि ती स्थिरावली पाहिजेत घरामध्ये. त्यामुळे त्याच्यासाठी झाडं घरामध्ये असतील, फेंगशुईची झाडं असतील तर ती एनर्जी स्थिरावते आणि ती चांगली व्यवस्थित असतील तर तिथे एक Positive energy तयार होते, एक रिलॅक्सिंग ॲटमॉस्फिअर पाहिजे तर ते तयार होतं. त्यामुळे ही एनर्जी खूप महत्त्वाची आहे आणि आपलं पहिले सर्वप्रथम समोरचं दार हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जीसाठी झाडं लावता येतात किंवा निगेटिव्ह एनर्जीला बॅरियर म्हणून झाडं लावता येतात. काही काही ती कुठली कुठली झाडं आहेत दोन्ही पॉझिटिव्ह एनर्जीसाठी आणि निगेटिव्हिटी ब्लॉक करायला, Negative Energy ब्लॉक करायला, ती आपण बघूयात. Feng shui मध्ये अजून पण काही काही झाडं आहेत, पण मी जी आज निवडलेली आहेत ती खूप लो मेंटेनन्सची आहेत. आपण खूप बिगिनर्स जर असतील तर त्यांना पण लावता येतील. ही सर्व इंडोर आहेत. इंडोर म्हणजे जिथे फिल्टर्ड लाईट किंवा इनडायरेक्ट लाईट येऊ शकतो अशी झाडं आहेत. आणि त्यांना माझ्याकडे ही सगळी झाडं आहेत, बरेच वर्ष आहेत आणि मी बघते की त्यांना रोग जास्ती लागत नाही, कीड लागत नाही, खूप लो मेंटेनन्स आहेत, पेस्ट रिपेलंट आहेत ही झाडं, म्हणून ती मला आवडतात. कारण Feng shui प्रमाणे काय आहे की कुठलंही कीडग्रस्त किंवा रोगग्रस्त झाड असेल तर तिथे Negative Energy साठते, ती तसं झाड नको पाहिजे कुठे पण. त्यामुळे ही जी झाडं आहेत सगळी ही खूप चांगली आहेत, ज्यांना कीड लागू शकत नाही इझिली. त्यामुळे आपण आता ही जी शुभ अशी झाडं, लकी प्लांट्स जी सांगितली आहेत Feng shui मध्ये, तुम्हाला Wealth आणतात, Abundance आणतात, Happiness आणतात, अशी खूप सांगितलेलं आहे Feng shui मध्ये या झाडांबद्दल. पण मला वाटतं ही पीस आणि प्रॉस्पेरिटी, आपल्याला मनाची शांती जर मिळाली ह्या झाडांपासनं आणि एक हार्मनी आपल्या घरामध्ये तयार झाली, एक संतुलित वातावरण, तर हे सगळं स्ट्रेस बस्टिंग होऊ शकतं झाडांमुळे आणि तीच आपली प्रॉस्पेरिटी आहे ॲक्च्युली. तर बघूया आपण. तर पहिलं झाड फेंगशुईमध्ये रेकमेंडेड आहे ते म्हणजे जेडचं. हे जेडचं झाड आहे, सायंटिफिक नेम क्रॅसुला ओव्हाटा. हे सक्युलंट आहे एक. ह्याची पानं अशी गोल गोल असतात आणि सक्युलंट म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी असतं पानांमध्ये आणि हे symbolic आहे म्हणजे त्याच्यामध्ये Wealth तुमच्याकडे आणायची पॉवर असते असं म्हणतात. पण ह्याची पानं पण अशी गोल असतात, त्यामुळे असं म्हणतात की आपले कॉईन्स असतात पैशाचे, तर ह्याला कधी कधी डॉलर प्लांट वगैरे पण म्हणतात. पण कारण हे कॉईन्ससारखं दिसतं त्यामुळे तुम्हाला Wealth वगैरे ह्याच्यानी मिळू शकते. जेड प्लांटला इनडायरेक्ट लाईट लागतोच, म्हणजे ते एकदम लो लाईटमध्ये नाही आहेत सर्वाईव्ह होत, त्याला लाईट लागतो. इथे छान लाईट इनडायरेक्ट येतो, सकाळी 3-4 तास तरी सकाळी येणारा लाईट पाहिजे, तर हे खूप छान राहतं. आणि पाणी पण खूप द्यायचं नाही ह्याला, माती वाळली म्हणजे आठवड्यातनं 2-3दा ह्याला बास होतं पाणी. ह्याची काळजी घेतली तर हे एकदम जेडचं प्लांट लो मेंटेनन्स आहे आणि ह्याला अजिबात कीड वगैरे लागत नाही. हे माझ्याकडे आता 5 वर्ष असं आहे आणि हे खूप मोठं पण होऊ शकतं, हे 6 फूट पण उंच होऊ शकतं. जर मोठ्या पॉटमध्ये तुम्ही लावलं तर हे उंच पण होऊ शकतं किंवा छोट्या पॉटमध्ये तुम्ही ह्याची ग्रोथ कंट्रोल करू शकता. आणि हे तुम्ही लिव्हिंग रूममध्ये खिडकीमध्ये ठेवू शकता जिथे उजेड येतो. इवन तुमचा टेबल असेल, ऑफिसमध्ये टेबल असेल, घरामध्ये डेस्क असेल, पण तिथे ऊन पाहिजे, इनडायरेक्ट लाईट आला पाहिजे, तिथे तुम्ही जेडचं झाड ठेवू शकता. Feng shuiमध्ये दुसरं लकी प्लांट म्हणतात ते पचिरा ॲक्वॅटिका. हे मनी ट्री असं म्हणतात ह्याला. हे पण खूप लो मेंटेनन्स आहे. ह्याचा जो बुंधा असतो हा मोस्टली हा असा बुंधा आहे ह्याचा, हे दोन एकत्र असे विणलेले असतात, वेणी घातलेली असते ॲक्च्युली ह्याची, आणि ते खूप लकी मानतात. म्हणजे हे युनिटी आणि स्ट्रेंथचं सिम्बल असं मानलं जातं हे. आणि मोस्टली ही विणलेली असतात. मला हे असं मिळालं होतं, एक 5-6 महिनेच झालेत मला हे आणून मनी ट्री. पण हे खूप लो मेंटेनन्स आहे, हे खूप सुंदर झाड आहे. ह्याची पानं बघितली तर ही पानं जी आहेत ती अशी असा 5 लोब्स आहेत त्याला, आणि असं म्हणतात Feng shui मध्ये की जसं काही आपल्या हाताची बोटं अशी पसरलेली आहेत, आपला पंजा, आणि ती Wealth अट्रॅक्ट करत आहेत आपल्याकडे, असं symbolic मिनिंग आहे पचिरा ॲक्वाटिकाचं, मनी ट्रीचं. पण हे झाड खूप सुंदर दिसतं. हे मोठं पण होऊ शकतं, एक 7-8 फूट पण उंच होऊ शकतं. आणि मोठं झालं की मग त्याचे खोड आहेत ते असे विणतात, ते अजून सुंदर दिसतात. हे तुम्ही लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकता ॲज अ सेंटर पीस. हे जर उंच तुम्हाला मिळालं मनी ट्री तर तुम्हाला सेंटर पीस म्हणून हे ठेवता येतं. खूप छान इंटरेस्टिंग असं झाडासारखा फील आहे ह्याचा. आणि तुम्हाला फ्रंट डोअरला पण हे ठेवता येतं. पण हे this plant is suppose to be lucky and it gives you wealth. तिसरं Feng shui प्लांट आहे स्नेक प्लांट, सेन्सेवेरिया ट्रायफॅसियाटा. हे तुम्हाला माहीतच असेल, मदर इन लॉज टंग हे झाड फेमस आहे, सगळ्यांना तसं परिचित आहे. ह्याची पानं अशी लांब उंच उंच जातात आणि ही असं म्हणतात की ही तलवारीसारखी असतात, अशी त्याचा आकार, आणि त्यामुळे ही तलवारीसारखी असल्यामुळे हे तुमच्या घरात Negative Energy ला बॅरियर करण्यासाठी स्नेक प्लांटचा वापर तुम्हाला करता येतो. माझ्याकडे बाहेर बास्केटमध्ये खूप उंच असं झालेलं आहे, त्याची पाती अशी खूप उंच गेलेली आहे, ती पण मी फ्रंट डोअर बाहेर ठेवलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. हे पण स्नेक प्लांट एकदम लो मेंटेनन्स, ह्याच्यात वेगळे वेगळे प्रकार मिळतात, बँड्स असतात, पिवळे बँड्स असतात, असे वेगळी वेगळी व्हरायटी मिळते आणि खूप सुंदर दिसतात हे. पाणी तर खूप कमी लागतं ह्याला, आठवड्यातनं एकदा वगैरे असं पाणी लागतं आणि पटापटा वाढतात, खूप डेन्स होतात. त्यामुळे हे खूप बेस्ट प्लांट आहे, लो मेंटेनन्स प्लांट. याला तशी कीड अजिबात लागत नाही आणि नुसत्या पानाने पण प्रपोगेशन होऊ शकतं. पान कट करून लावलं तरी हे प्रपोगेट होऊ शकतं. खूप इझी टू मेंटेन, मस्त प्लांट आहे. नंतरचा प्लांट आहे मनी प्लांट. हे गोल्डन मनी प्लांट आहे, गोल्डन कलरचं, एपिप्रेनम ऑरियम सायंटिफिक नेम. आणि अजून एक मनी प्लांट जो वेल गेलेला आहे तो मी इथे ठेवला आहे दाराबाहेर, तो बघूया.
मनी प्लांटचा वेल तयार होतो, वाईन असतो, तर सुंदर खूप फास्ट वाढतो आणि त्याची मुळं अशी धरून ठेवतात. हा खूप पटापटा मनी प्लांट वाढतो आणि हा मनी प्लांट हे ॲबंडन्सचं प्रतीक आहे, म्हणजे भरपूर पानं असतात ह्याला, वेली खूप तयार होतात, उंच जातात वेली आणि आपल्याला ह्या वेलींमुळे एक असं रिलॅक्सिंग वातावरण तयार करता येतं, कामिंग, स्ट्रेस बस्टिंग असं वातावरण तयार करता येतं. तुम्हाला मोस्टली जिथे असं रिलॅक्स्ड पाहिजे असेल, पीसफुल पाहिजे असेल तर तिथे मनी प्लांट मोस्टली वापरतात त्या झोनमध्ये, त्या एरियामध्ये. हा वेल असतो तर ह्याचा तुम्ही असा कर्टन बनवू शकता बॅकग्राऊंडला, की ज्याच्यामुळे एक रिलॅक्स्ड ॲटमॉस्फिअर तयार होतो. मी असं इथे चढवलेला आहे वेल. मनी प्लांट खूप इझी आहे, तुम्ही बघितलं पण असेल सगळीकडे, पाण्यामध्ये येतं, मातीमध्ये पण येतं आणि हे तुम्ही फांद्या कट करून लावता येतात, तुम्हाला ह्या फांद्या देता येतात तुमच्या फ्रेंड्सना भरपूर, आणि जितकं तुम्ही द्याल तितकी तुम्हाला प्रॉस्पेरिटी पण येते असं Feng shui मध्ये मानलं जातं. आणि भरपूर मनी प्लांटचा वेल असणं हे पण ॲबंडन्सचं प्रतीक आहे आणि हे एक must have feng shui plant आहे. लो मेंटेनन्स झाड आहे, कीड फार काही लागत नाही, आठवड्यातनं दोनदा तरी पाणी लागतं ह्याला. पोथॉस पण म्हणतात याला. आता आपण पाचवं झाड बघूया. हे रबर ट्री आहे, रबर प्लांट, फायकस इलॅस्टिका. ह्याची पानं खूप जाड असतात, थिक असतात, त्यामुळे Feng shui मध्ये असं मानतात, आणि मोठी पण असतात पानं, त्यामुळे ही खूप जास्ती एनर्जीची एनर्जी अट्रॅक्ट करतात, Positive energy खूप अट्रॅक्ट करतात. रबर प्लांट खूप लो मेंटेनन्स आहे, पण ह्याला सनलाईट लागतो, इनडायरेक्ट का होईना, डायरेक्ट सनलाईट इनडायरेक्ट, पण सनलाईट लागतो चांगला. आणि हा मोस्टली घराच्या बाहेर ठेवतात रबर प्लांट. आणि rubber tree acts as a protective barrier, protection from negative energy. म्हणजे तुम्ही दोन रबर प्लांट्स असे दाराच्या बाहेर पण लावू शकता, पॉटमध्ये ठेवू शकता. तुमचा बंगलो असेल तर बाहेर पॉटमध्ये ठेवू शकता, मस्त त्याच्यावर लाईट पडला तर हे खूप छान वाढतात. आता आपण पुढचं बघूया.
ऑर्किड हे Happiness चं प्रतीक आहे, खूप आनंद आणि फर्टिलिटीचं आहे, कारण ह्याला फुलं पण आहेत, त्यामुळे फर्टिलिटीचं प्रतीक म्हणून मानलं जातं. It gives you happiness असं म्हणतात. ऑर्किड्सला पण इनडायरेक्ट लाईट लागतो, डायरेक्ट नाही चालत, त्याचे पानं जळतात, त्यामुळे इनडायरेक्ट लाईटमध्ये छान येतं आणि ह्याला ह्युमिडिटी लागते, त्यामुळे बाकीच्या झाडांमध्ये ते खूप छान येतं. हे खूप छान ऑप्शन आहे गिफ्ट द्यायला. मला पण हे गिफ्टच मिळालं होतं 2 महिन्यापूर्वी बर्थडेला आमच्या कंपनीकडून आणि तेव्हा पण त्याला फुलं होती, कळ्या होत्या. अजून 2 महिन्यानंतर त्याची फुलं आहेत. इतकी सुंदर गिफ्ट होऊ शकते ऑर्किड्स. आणि इवन होया फेंगशुईप्रमाणे चांगले आहेत. होया पण इंडोर असतात. मी जास्ती होया रेकमेंड करते. माझ्याकडे वर खूप होया आहेत. इथे हँग करायला त्यांना जागा नाही आहे, पण होयाची फुलं पण खूप सुंदर आणि खूप लो मेंटेनन्स असतात. त्यामुळे आयदर ऑर्किड किंवा hoya, it is a wonderful gift to give on maybe birthdays, anniversaries. So best plant. ह्याला फक्त ह्युमिडिटी लागते. मी ट्रेमध्ये कायम ह्याच्या पाणी ठेवलेलं असतं आणि ह्याची मुळं एक्सपोज लागतात. एवढी काळजी घ्यायला लागते ऑर्किड्सची. आणि हा लकी बांबू, म्हणजे ॲक्च्युली हा बांबू नसतो, पण ह्याचा स्टॉक असतो तो जरा बांबूसारखा दिसतो म्हणून ह्याला बांबू म्हणतात. ॲक्च्युली ह्याचं नाव आहे ड्रेसिना सँडेरियाना. हा पाण्यामध्ये पण येतो आणि मातीमध्ये पण येऊ शकतो. तर मी हा पाण्यातला आणला होता आणि भरले होते स्टॉक्स, पण हळूहळू काय होतं की त्याचे पिवळे पडायला लागतात. आता हा पण असा पिवळा पडायला लागलेला आहे स्टॉक ह्याचा. तर मग मी इथे कट करून हा मातीमध्ये लावता येतो परत किंवा पाण्यामध्ये परत ठेवता येतो, मग परत त्याला रूटिंग होऊ शकतं. तर कशामुळे पिवळं पडतं मोस्टली? तर आपल्या पाण्यामध्ये क्लोरीन असतं, फ्लोरीन असतं, बाकी मिनरल्स असतात, त्याच्यामुळे त्या क्लोरीनमुळे मोस्टली हे मरतात आपल्याकडचे किंवा खराब व्हायला लागतात, कुजून जातात, सडून जातात. त्यामुळे महत्त्वाचं आहे की लकी बांबूला फिल्टर्ड पाणी द्यायचं, 24 तास बाहेर ठेवायचं पाणी आणि मग दुसऱ्या दिवशी त्याला द्यायचं पाणी, म्हणजे क्लोरीन उडून जातो, फ्लोरीन उडून जातो, मग द्यायचं. एवढी काळजी घ्यायची. ते पेबल्समध्ये छान येतं.
किंवा काय झालं, आधीचा बांबू असा माझा पिवळा पडला म्हणून मग मी तो मातीत लावला हा. तर हा मातीत हा खूप छान आला आहे आता मातीमध्ये. आधीचा तुम्ही माझ्या इंडोर प्लांट्सच्या व्हिडिओत बघितला असेल तो आता मस्त आला आहे मातीमध्ये. आणि लकी बांबूचं असतं की त्याचे असं मानतात फेंगशुईमध्ये की स्टॉक्स किती आहेत त्याप्रमाणे ती एनर्जी अट्रॅक्ट करतात. म्हणजे 3 स्टॉक्स असतील तर Happiness, 5 असतील तर Wealth आणि 7 असतील तर Health, असं हे नंबर ऑफ स्टॉक्स त्याप्रमाणे ते अट्रॅक्ट करतात. पण लकी बांबू खूप छान प्लांट आहे तुमच्या लिव्हिंग रूमसाठी. बेडरूममध्ये पण लकी बांबू ठेवता येतो. आणि हा असा उंच वाढतो, त्यामुळे असं फेंगशुईमध्ये म्हणतात की तिची एनर्जी असते, Positive energy, ऊर्जा, ती ह्याच्यामध्ये छान फ्लो होते, प्रवाहित होते आणि आपल्याला पण ती पास ऑन होते. त्यामुळे लकी बांबू एक छान झाड आहे. Lucky bamboo is a very good indoor plant for our living room or bedroom also. Even बाथरूममध्ये आपल्याला हा ठेवता येतो. आता आपण शेवटचं झाड बघू फेंगशुईचं, ते म्हणजे पीस लिली स्पॅथिफायलमचं, ते इथे ठेवलं आहे. हे स्पॅथिफायलम पीस लिलीचं झाड, ह्याला सुंदर पांढरी फुलं येतात, नागफणी पण म्हणतात आणि हे शांततेचं प्रतीक मानतात या झाडाला. खूप पानं असतात, त्यामुळे हे टॉक्सिन्स पण काढायला खूप महत्त्वाचं झाड मानलं जातं. प्युरिफाय करतं आजूबाजूचं ॲटमॉस्फिअर. हे सेमी शेडमध्ये येतं. हे तुम्ही लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकता जिथे लाईट आहे, फिल्टर्ड लाईट लागतो याला, डायरेक्ट लाईट चालत नाही, ह्याची पानं जळून जातात. म्हणून मी इथे असं चिक्कूच्या झाडाखाली असं फिल्टर्ड लाईट आहे बुद्धांच्या मागे. खूप सुंदर इंडोर प्लांट आहे. लिव्हिंग रूममध्ये कुठे वॉटर बॉडी असेल, काही असेल, स्टॅच्यूज असतील, त्याच्या मागे एक शांततेचं प्रतीक आहे. त्यामुळे असं पीसफुल ॲटमॉस्फिअर, स्ट्रेस रिलीव्ह करायला हे झाड लावतात मोस्टली. खूप लो मेंटेनन्स आहे. पाणी फक्त रेग्युलर जास्ती लागतं ह्याला, थोडं ह्युमिड वातावरण लागतं. बाकी खूप इझी टू मेंटेन, कीड जास्ती येत नाही ह्याला.
ही सर्व फेंगशुईची झाडं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, ची एनर्जी प्रवाहित करण्यासाठी खूप उपयोगाची आहेत. खूप सुंदर दिसतात घरामध्ये. फक्त काळजी घ्यायची त्यांना पाणी पाणी किती लागतं त्याप्रमाणे पाणी द्यायचं आणि उजेड कसा लागतो तर ते त्यांना पुरवलं त्यांचं की ही खूप लो मेंटेनन्स आहेत. आणि निसर्गाच्या ऊर्जेशी ह्या झाडांमुळे आपण जोडले जातो, आपल्याला ती ऊर्जा पास ऑन होते. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. See you next week. Thank you.